Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळांनो, स्वतःला असे कधीच एकटे तुम्ही समजू नका, असे खचून जाऊ नका. आम्हाला माहिती आहे सध्याला तुझ्या आयुष्यात खूप साऱ्या संकटांचा, अडचणींचा, खूप साऱ्या अपमानांचा सामना तुम्हाला करावा लागत आहे. तुमच्याच जवळच्या माणसांनी तुमच्या विरुद्ध जे षडयंत्र रचलेले आहे, तुमच्या विरुद्ध जे तुमच्याच माणसांना भडकवलेले आहे, त्या सर्व गोष्टींनी तुम्हाला खूप मानसिक त्रासाचा सामना करावा लागत आहे, हे आम्ही जाणतो. पण बाळा, तू काळजी करू नकोस. तुझ्या आयुष्यात जे काही षडयंत्र रचलेले आहे आणि ज्यांनी ते षडयंत्र रचलेले आहे ते सर्व त्यांच्यावरच उलटणार आहे. तुला तुझ्या जवळच्या व्यक्तींपासून ते तुम्हाला कितीही दूर करण्याचा प्रयत्न करू दे, पण त्यांचे ते कर्म त्यांच्यावरच उलटणार आहे. तेच तुमच्या व्यक्तींपासून, त्यांच्या जवळच्या व्यक्तींपासून लांब जाणार आहेत, त्यांच्या नजरेत ते उतरणार आहेत. त्यांनी जे षडयंत्र तुमच्या विरुद्ध रचलेले होते ते आता सर्वांसमोर उघड होणार आहे. त्यामुळे बाळा, तू काळजी करू नकोस. तुझा खरेपणा, तुझी सच्चाई ही सर्वांसमोर येणार आहे. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या सोबत आहे. आम्ही नेहमी तुझ्या सोबतच आहोत. त्यामुळे स्वतःला कधीच एकटे समजू नकोस, असे रडू नकोस. बाळा, तुम्ही खरे आहात, खूप सच्चे आहात, त्यामुळेच तुमचे स्थान हे आमच्या हृदयाजवळ आहे.
तुझी आत्मा ही खूप प्रामाणिक, खूप निर्मळ आहे. तुम्ही खूप साधे भोळे आहात, त्यामुळेच तुझ्याकडे आमचे थोडे जास्तच लक्ष असते. कारण तुझ्या या साध्या भोळ्या स्वभावामुळे तुला कोणीही लगेचच फसवून जाऊ शकतो. तुझ्या या साध्या भोळ्या स्वभावाचा लगेचच गैरफायदा घेत असतात आणि त्यामुळे तुम्हाला खूप दुःख होते. बाळा, असे लगेचच कोणावरही विश्वास तू ठेवत जाऊ नकोस. तुझ्यासारखे प्रामाणिक साधी माणसे या जगात कमीच पाहायला मिळत आहेत. म्हणून बाळा, हे कलियुग आहे हे कधी विसरू नकोस. हे जग स्वार्थाने भरलेले आहे, त्यामुळे एक हात राखूनच सर्वांशी वाग. कधीच कोणालाही तुझा गैरफायदा घेऊ देऊ नकोस. बाळा, आम्ही नेहमी तुझे रक्षण करतच राहणार आहोत, पण तू देखील थोडे हुशारीने, सावधगिरीने राहण्याचा तुझा स्वभाव बनव. माझी सर्व बाळे ही निडर बनावीत, निर्भय बनावीत, स्वावलंबी बनावीत, हीच तुमच्या या आईची इच्छा आहे. त्यामुळे बाळा, असे भीती भीतीने जीवन जगत तू राहू नकोस. जितके तू घाबरशील तेवढे हे जग तुम्हाला भीती दाखवत राहील, हे लक्षात ठेव. त्यामुळे निडर बन, निर्भय बन. बाळा, तुझ्या या आईचे तुझ्यावर खूप प्रेम आहे, म्हणूनच तुझी ही आई तुला नेहमी काळजीने हे सल्ले देत असते. त्यामुळे तुझ्या या आईच्या सल्ल्यांकडे तू दुर्लक्ष करू नकोस, कारण या सर्वांमध्ये तुझेच भले आहे. आमची काळजी त्या सर्वांमध्ये लपलेली आहे, हे लक्षात ठेव. बाळा, तुझेही जर तुझ्या या आईवर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तुझ्या या नकारात्मक विचारांवर तू काम कर. या नकारात्मक विचारांपासून तू लांब जा. जितके जास्त हे नकारात्मक विचार तू करत राहशील तेवढे ह्या नकारात्मक विचारांची साखळी ही वाढतच जाईल आणि त्यातून तुला बाहेर पडणे हे खूप अवघड होऊन बसेल.
बाळा, तुला तुझ्या ध्येयाला विसरून चालणार नाही. तुझे ध्येय हे खूप मोठे आहे, त्यामुळे तुझे ध्येय गाठण्यासाठी तुला खूप जास्त प्रयत्न, खूप जास्त मेहनत करणे खूप गरजेचे आहे. तुम्ही जर या नकारात्मक विचारांचा फक्त विचारच करत राहाल तर तुमच्या ध्येयापासून तुम्ही लांब जात राहाल, हे लक्षात ठेवा. बाळा, तुला जर तुझा जो एवढा मोठा अपमान झालेला आहे त्या अपमानाचा बदला जर तुला घ्यायचा असेल तर तुला असे इकडे तिकडे लक्ष देऊन जमणार नाही. तुम्ही जर तुमच्या भोवतालच्या वातावरणामध्येच, त्या समस्यांमध्येच तुम्ही फसत राहाल, फक्त त्याचा विचार करत राहाल, तर तुम्ही त्यातच अडकून कायमचेच आहे तिथेच राहाल, हे लक्षात ठेवा. जसे जीवन तुम्ही सध्याला जगत आहात तसे जीवन यापुढेही तुमच्या वाट्याला येत राहील. तोच अपमान, तोच त्रास तुम्हाला पुढेही सहन करावा लागेल. त्यामुळे तुला जर असे त्रासलेले, अपमानाने भरलेले जीवन जर जगायचे नसेल तर पहिला या विचारांच्या जाळ्यातून बाहेर पड. तुझा एक एक क्षण हा खूप मोलाचा आहे. हा मोलाचा क्षण तुझ्या फक्त कामामध्ये तू लाव, तुझ्या ध्येयपूर्तीच्या प्रयत्नामध्ये तू लाव. आज जर प्रामाणिकपणे नित्यनेमाने मेहनत तुम्ही केला तरच तुमची परिस्थिती ही तुम्ही बदलवू शकता, हे लक्षात ठेवा. तुमच्या आणि तुमच्या जीवाभावाच्या लोकांना एक नवीन सुखमय मानाने भरलेले आयुष्य तुम्ही देऊ शकता. जोपर्यंत तुमच्या या वाईट परिस्थितीच्या दलदलीतून तुम्ही स्वतः बाहेर पडणार नाही तोपर्यंत तुम्ही कसे काय तुमच्या माणसांना या दलदलीतून वाचवू शकणार आहात, ही गोष्ट लक्षात घे. तुम्ही जर या नकारात्मक अपमानाने भरलेल्या दलदलीत असेच अडकून राहाल तर तुम्हीही तुमच्या माणसांसोबत त्या दलदलीत फसतच जाल. तुमचा तेथे शेवट होऊन जाईल.
त्यामुळे बाळा, तुम्हाला आणि तुमच्या माणसांना या दलदलीतून बाहेर काढून स्वतःचे सुखाचे दिवस दाखवायचे जर असतील तर तुम्हाला स्वतःला पहिला त्या नकारात्मक विचारांच्या दलदलीतून बाहेर येऊन खूप मेहनत ही करावी लागणार आहे, खूप प्रयत्न करावे लागणार आहेत. आणि बाळा, जिथे प्रामाणिक प्रयत्न असतात, जिथे प्रामाणिक मेहनत असते, तिथे यश हे निश्चितच मिळत असते. त्यामुळे बाळा, तू खूप प्रयत्न कर, तुला यश हे नक्कीच मिळणार. तू स्वतः तुझे आणि तुझ्या माणसांचे जीवन खूप सुखी आणि मानसन्मानाने भरलेले बनवणार आहेस, हा आम्हाला विश्वास आहे. तुझ्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे बाळा, तू इकडे तिकडे लक्ष देऊ नकोस. सध्या जे चाललेले आहे ते चालू दे. तू फक्त तुझ्या ध्येयाकडे लक्ष दे, तुझ्या कामाकडे तू लक्ष दे. एक दिवस तू नक्कीच तुमची ही परिस्थिती बदलणार. सुखाने भरलेले, मानसन्मानाने भरलेले आयुष्य तू कमावणार. हाच आमचा तुला आशीर्वाद आहे. भिवू नकोस, आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहेत. तुला यश नक्कीच मिळणार, तुझे स्वप्न लवकरच पूर्ण होणार. तू काळजी करू नकोस. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असे स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.